दोस्तीला काळं फासणारी घटना बंगळुरूमध्ये घडली आहे. मैत्रीची शपथ देऊन महिलेला बोलवलं आणि तिच्यासोबत चार जणांनी सामूहिक बलात्कार केला. कोरमंगला परिसरात ही घटना घडली. पोलिसांनी या प्रकरणी तीन जणांना बेड्या ठोकल्यात. एक आरोपी फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार विवाहित महिला दिल्लीची आहे. शुक्रवारी आरोपींनी जुन्या दोस्तीची शपथ देत महिलेला फसवले. त्यांनी तिला हॉटेलवर बोलवले. महिला हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर तिला छतावर गप्पा मारण्यासाठी म्हणून नेण्यात आले. त्यानंतर चौघांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर त्यांनी तेथून पळ काढला. कोरमंगला पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. अजित, विश्वास आणि शिवू असे अटक करण्यात आलेल्या चार आरोपींची नावे. पोलिसांनी तिन्ही आरोपींना पश्चिम बंगाल आणि उत्तराखंडमधून अटक केली. एक जण अद्याप फरार आहे. आरोपी एच एस आर लेआउटमध्ये एका हॉटेलमध्ये काम करत होते. फरार चौथ्या आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. पोलिसांनी सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून चौकशी सुरू करण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त सारा फातिमा यांच्या नेतृत्वात या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पीडित महिलेची मेडिकल तपासणी करण्यात आली. सारा फातिमा म्हणाल्या की पीडित महिला मित्राला भेटण्यासाठी हॉटेलमध्ये गेली होती. हे प्राथमिक तपासातून उघड झाले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची कसून चौकशी करण्यात येते. पीडित महिला दिल्लीतील प्रतिष्ठित कुटुंबातील आहे. सध्या त्या बंगळुरूमध्ये राहत आहेत. बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.